आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं या ध्येयाने नांदेड जिल्ह्यातील किकी या गावातील महिला एकत्रित आल्या. उमेद अभियानाच्या माध्यमातून भारत माता बचत गटाची स्थापना करत स्वतःच्या उद्योगाचे स्वप्न सत्यात उतरवले.
सगळ्याजणी मिळून एक व्यवसाय युक्ती सुचवली, मीटिंगमध्ये घेतले की 10 जणी मिळून एक व्यवसाय करूया, काहीतरी बनवायचं आपलं आपलं अस्तित्व म्हणून. मग 10 जणीमधून आम्ही 10 जणीनं एक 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 म्हैस आणली, 10 जणी 10 म्हशी झाल्या. मग स्वतः मिळून काम करायचं म्हणून असं सगळ्याजणी मिळून जाऊन सकाळी जातो, दररोज सकाळी दूध काढतो, कोणी चारा, शेण, पाणी, कुट्टी. 7-8 वाजेसर आम्ही 9 वाजेसर खुल्या होऊन आमच्या घरकामाला घरी येऊन काम आमच्या घरचे कामं होऊ शकतात.
आमचा दूध उत्पादनाचा व्यवसाय आहे. 10 बायामध्ये बँकेनं कर्ज दिलं होतं आम्हाला, त्याच्यात आम्ही म्हशी घेतल्या आणि सुरळीत एकमताने 10 महिला आम्ही दुग्ध उत्पादनाचं काम करतो.
एकट्याने एक व्यवसाय सांभाळणे कठीण जाते, म्हणून या महिलांनी या व्यवसायातील सर्व जबाबदाऱ्या एकमेकींना वाटून दिल्या. गाई म्हशींच्या शेणापासून दूध काढण्यापर्यंतच्या सर्व जबाबदाऱ्या या महिला कोणत्याही मजुराशिवाय स्वतः पार पाडतात.
सकाळी 5 वाजता उठून आम्ही 2 बाया झाडणं, 2 बाया कुट्टी काढणं, 2 बाया खली भरणं, 2 बाया दूध काढणं आणि 2 बाया दूध डब्यात आणून ओतणं, हे आम्ही व्यवसाय करतो. 5 वाजता येता. अगोदर आल्यानंतर झाडझूड करता, नंतर शेण काढता, शेण काढल्यानंतर दुधाला बसता, कोणी खली भरता 2-3 बाया, आणि खली भरल्यानंतर दुधाला 2 बाया बसता. पुन्हा वासरं कोणी 2 बाया नेऊन बांधून आणून सोडतात पाजवायला. असा व्यवसाय आम्ही करतो. 2 बाया दुधापाशी थांबतात, दूध बकेटातलं ओतून डब्यामध्ये ठेवतात. 7 वाजेपर्यंत आमचा सगळा कार्यक्रम होते. 7ला आमच्या इथे डेअरी येते, 7:30ला जाते.
म्हशींच्या आहाराचा खर्च आणि दूध उत्पादनातून मिळणारा नफा यांचा मेळ साधत या व्यवसायातून कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी या महिलांनी स्वतःच्या खांद्यावर पेलली आहे.
2 किलो खल्ली, 1 किलो चुन्नी आणि 1 किलो कांडी सुग्रास असं मिळून मी म्हशीला 4 किलो खली ठेवते. आमची एक एक म्हैस 6 लिटर दूध देते. दर महिन्याला सगळं उत्पन्न आमचं 1,35,000चं होते. त्यातून खर्च जाते 45,000ची खल्ली होते.
आणि नंतर दवाखाना, कोणी बिमार पडेल, काही पेट्रोल येणं जाणं संपूर्ण ते 10-1 हजार खर्च होतो. 70-80 हजार रुपये दर महिन्याला आमचं उत्पन्न उरते.
जनावरांच्या दुधापासून नफा मिळतोच, परंतु केवळ शेणखतातून त्यांना वर्षाला 50,000 रुपये मिळतात. विशेष म्हणजे या व्यवसायात मजुरांकडून काम करून न घेता या महिला स्वतः शेण काढणे, धार काढणे, चाऱ्याची कुट्टी तयार करणे या कामासाठी स्वतः राबतात. त्यातून त्यांचा उत्पादन खर्च कमी झालाय. भारत माता बचत गटाच्या माध्यमातून आपला व्यवसाय यशस्वी केलेल्या या महिलांना केवळ येथेच थांबायचं नाहीये. त्यांनी उत्पादित केलेल्या दुधापासून त्यांना दूध प्रक्रिया उद्योग उभा करायचा आहे. त्यासाठी लागणारे भांडवल उभे करण्यासाठी सरकारने भांडवल उपलब्ध करून द्यावे ही अपेक्षा त्यांना आहे.
आम्हाला सबसिडीमधून सरकारने काहीतरी मदत करावी. पनीरच्या मशीन असं घरगुती काही तेवढं महिलांना जमणार नाही, त्याच्यामुळं मशीन द्याव्यात. तूप काढायसाठी कोणतं साधन असेल तर ते सरकारनं आम्हाला द्यावे, एवढीच आमची विनंती आहे.
कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर पेलत त्या त्यांच्या कुटुंबाच्या कुटुंब प्रमुख बनल्या आहेत. स्वतःचा उद्योग यशस्वी करून या महिलांनी आत्मनिर्भरतेची नवी पायवाट निर्माण केली आहे. स्वतःचा उद्योग उभा करण्याचे, स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे स्वप्न पाहणाऱ्या महिलांना यातून नक्कीच प्रेरणा मिळेल.